जाने जहां से अच्छा, हिंदोस्तां हमारा हमारा सारे जहां से अच्छा. ना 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 नी ना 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 नी ना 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 नी ना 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 ना. जाने कहाँ. हम्म, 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 हम्म. हम्म, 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 हम्म. नमस्कार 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 मंडळी, चला या लवकर फटाफट फटाफट. स्वागत आहे आमच्या लाईव्हमध्ये तुमचे. कसे आहात आपण? कुठे गेले सगळेजण? सर्वजण कुठे गेले? काय झालं, कोणच का नाही येते?
क्या हुआ? का कोणी येत नाही? काय झालं? एवढा उशीर? हा, चला लवकर लवकर कमेंट करा, लाईक करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हम्म. ना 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 ना. हा बघ, आहे का नाही कॅमेरा एकदम बेकार का दिसतोय ग? हो, तसंच झालंय, तसंच झालंय. आता आणि रोज असते तशीच लाईव्ह दिसते, लाईव्ह व्हिडिओ काय नाही. हो का? आणि रोज असते तशीच लाईव्ह दिसते. होय. आम्ही काहीतरी सेटिंग केलं म्हणून मी म्हटलं बघावं. आता झाला बरोबर. हो का? काय होतंय तेच कळना मला.
<laughs> तरी पण ब्लॉर दिसतोय. आत्ता झाला बरोबर. टिप टिप बरसा पाणी. वेगळं वेगळं दिसतंय का? काय करू सांग? काय करू सांग? स्वागत आहे लाईव्हमध्ये सर्वांचे. चला सीसी वाले खाली उतरा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. पटापट पटापट लाईक करा, लाईक लाईव्हला. अनलिमिटेड रिचार्ज कितीचा असतो ग सुषमा? काय तू सेटिंगमध्ये काय करतेस का सारखं ते जाते जा करते. हो का? हां, तेच बघत होती मी काय काय करून. काय काय करून बघत होती म्हणून बघितलं. आता काय होतंय सांग. बघ, शॉर्ट यायला लागला ह्याच्यातून. शॉर्ट व्हिडिओ निघायला लागला ते टच केल्यानंतर. मला गॅलरीतला व्हिडिओ लावायचा आहे, गॅलरीतला फोटो लावायचा लाईव्हला. तो कसा लावायचा तो बघायचा चाललाय. कॅमेरा का बरोबर दिसत नाही आता? असाच दिसतो कॅमेरा माझा. असाच दिसतो. पण गॅलरीमधलं व्हिडिओ फोटो लावायचा असेल तर कसा लावायचा ते बघत होते. ठीक आहे, निघा, बाय बाय. आता बरोबर आहे. हो का? चालतंय.